Hello everyone, welcome back to our channel. आम्ही निघालो होतो आत्ता स्व Kavyaला लावला आहे स्विमिंग क्लास, तर तिला मी घेऊन चालली होती. आणि इकडे करैकलला एक मोठं ए व्ही एस इम्पेरिया नावाचं हॉटेल आहे, तर तिकडे हे समरमध्ये स्विमिंगचे क्लासेस चालतात. तर तिकडे यावर्षी मी Kavyaला जॉईन केलेलं आहे. तर तिकडे आम्ही पोचलो होतो आणि इतके दिवस आमचं कारमध्येच सुरू होतं सगळं चक्रा, तिचा डान्स क्लास आणि बाकी सगळे कामं. तर आत्ता चार दिवस आधीच नवीन गाडी घेतली, ज्युपिटर घेतली, तर त्याच्यामुळे माझे कामं बरेच सोपे झाले. तर मी दोघींना घेऊन इकडे क्लासला आली. आम्ही पोचलो वेळेत. इकडे आधीच्या बॅचचे सुरू होते अजून स्विमिंग, त्यांचं झालं नव्हतं. मग त्याच्यानंतर तोपर्यंत Kavyaने चेंज करून घेतलं होतं आणि शॉवर घेऊन इकडे टँकमध्ये उतरली होती. तर इकडे हा एक छोटा टँक आहे आणि एक दुसरा मोठा टँक आहे. तर इनिशियल स्टेजला ते आता दोन तीन दिवस झाले जॉईन करून Kavyaला छोट्या टँकमध्ये उतरवतात आहे. आधी बबलिंगची वगैरे प्रॅक्टिस करतात आणि मग त्याच्यानंतर तिकडे मोठ्या टँकमध्ये पण उतरवतात. तर आम्ही एक तास इथेच थांबत असतो. तर समायरा आणि मी इकडे बसलेलो असतो, इकडे बाकी पॅरेंट्स पण बसतात. तर समायराचं इकडे खेळणं, मस्ती, स्विमिंग बघणं वगैरे सगळं सुरू असतं. तर मी तिथे बसलेली होती आणि इकडे छान सगळं टेरेसवर असल्यामुळे छान वाटतं, फ्रेश एअर. आणि इकडे सगळं प्रॅक्टिस सुरू होती पोरांची सगळ्यांची. तर समायरा पण बघत होती आणि मलासुद्धा स्विमिंग येतं, तर मी हे सगळं बघताना मला माझंच आठवत होतं. तर इथे तर एक तास कसा निघून जातो कळतच नाही.
बोर झालं. अं, काय करायचं मग आता? घरी जायचं? हं? हा, ते बघ ताई आली, ते ताई आली. तायडा आली. इकडे इकडे इकडे. छमाईला तायडा दिसली? दिसली?
इकडे थोड्या वेळानंतर समायराला झालं होतं बोर, तर मी उठून आली होती Kavyaच्या साईडला आणि इकडे प्रॅक्टिस करवत होते आणि इकडे समायरा बघत होती. आता त्यांनी Kavyaला उतरायला सांगितलं होतं. हा आहे साधारण पाच सहा फूट खोल टँक आहे हा. तर इकडे आता हे कोच जे आहे हे Kavyaची प्रॅक्टिस घेत होते.
तर समायरा ते बघत होती आणि कधी कधी रडते ती पण पाण्यात उतरायला, पण मग असं जवळून वगैरे दाखवलं की थोडी घाबरते, तर मग तिला बोर होत होतं, पण इकडे आणल्यानंतर मग चूप झाली होती आणि बघत होती. तर इकडे ही छान अशी प्रॅक्टिस वगैरे छान होते आणि कोच पण एकदम छान आहेत, मस्त शिकवतात आहे. इनिशियल स्टेजला हे छोटं टँक आहे तर काही प्रॉब्लेम नाही आहे, एकदम मस्त आहे. आणि यांच्या बॅचेस अगदी फुल आहेत. साधारण दुपारी तीनपासनं बॅचेस सुरू होतात साडेसहापर्यंत. तर इकडे शॉवर घेऊन आली होती Kavya, तिची वेळ झाली होती एक तास आणि नंतर मग आम्ही तिचं चेंज करून निघालो होतो घरी जायला. घरी आल्यानंतर इकडे Kavya जो सध्या कॉस्ट्यूम घालते आहे तर तो आम्हाला चेंज करायचा आहे. तो थोडासा हेक्टिक होत आहे तिथे चेंज करणं, म्हणून मग बाहेर जायचं ठरवलं. आम्ही घरी आलो, मी चहा वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग बाहेर जायला निघालो. तर ॲज युजल समायराला माझ्या हाताने काहीच नव्हतं करायचं, सगळं यांच्याच हाताने करायचं होतं. आणि आम्हाला भाजी वगैरे पण घ्यायची होती, तर त्याच्यासाठी आधी रिलायन्सला जायचं ठरवलं आणि इकडून निघालो आम्ही. आम्हाला निघता निघता वाजले होते पावणे आठ आणि माहीत नाही आता दुकानं उघडे भेटणार होते की नाही, कारण कराईकालला ऑलमोस्ट नऊपर्यंत सगळी दुकानं बंद होऊन जातात आणि त्याच्यानंतर नऊच्या नंतर उघडे पण असतील काही दुकानं, तर ते देत नाहीत वस्तू वगैरे, त्यांचं कॅश काउंटर बंद करून टाकतात, अगदी स्ट्रिक्टली इकडे ते फॉलो करतात. तर इकडे आम्ही रिलायन्सला पोहोचलो होतो, पण इकडे आम्ही थोडंसं निराश झालो. काहीही नव्हतं इथे, भाज्या नव्हत्या, फळं नव्हते, काहीच नव्हतं, सगळे ट्रे रिकामे होते आणि ज्या भाज्या होत्या त्या अगदीच खराब कंडिशनमध्ये होत्या की काही घ्यायची काही जागाच नव्हती.
त्याच्या जवळ नको जाऊ. बुबू झोपा आहे ना, झोपा आहे ना बुबू? मागे सरक. बुबू झोपा आहे, मागे सरक. हू बुबू झोपा आहे. आहा आहा आहा.
तर त्याच्यानंतर आम्ही इकडे स्पोर्ट्सच्या त्या दुकानात आलो, तिकडे कॉस्ट्यूम घेतला, गॉगल घेतला Kavyaसाठी. आणि आता माझं हे असं संध्याकाळचं रुटीन सुरू झालं आहे. तिचा डान्स क्लास पण असतो आणि स्विमिंग क्लास पण असतो. तर असं हे थोडक्यात माझं संध्याकाळचं पाच ते सात आठचं रुटीन होतं, आता सुरू झालेलं आहे सध्या. तर बघू आता एक महिन्याचा हिला क्लास लावलेला आहे, तर बघू आता. त्याच्यानंतर इथून आम्ही सामान घेऊन घरी गेलो आणि जेवणं करून मग वाइंडअप केलं. तर तुम्हाला आजचा video हा कसा वाटला हे नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा, video कसा वाटला हे कमेंट करून सांगा, लाईक करा video ला. तिच्यासाठी हा कॉस्ट्यूम घेतला, टी शर्ट आणि लोअर घेतला, तर गॉगलही घेतला. तर नवीन एका video मध्ये भेटूच आपण, तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.